Buldhana नगर परिषदेच्या अध्यक्षपदी सर्वसाधारण महिला विराजमान होणार आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात अटीतटीची लढत होणार आहे. या नगरपालिकेत कोणाचं पारडं जड आहे आणि कशी असतील राजकीय समीकरणं पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. buldhana हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे होमटाऊन आहे. तर buldhana मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे संजय गायकवाड हे आमदार आहेत. मात्र भाजप जिल्हाध्यक्ष vijayaraj shinde आणि आमदार संजय गायकवाड यांच्यात राजकीय वितुष्ट सुरू आहे. त्यामुळे buldhana नगरपालिकेत महायुती असेल का नाही याची साशंका आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल वाजला आहे. राज्य निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेत आदर्श आचारसंहिता लागू केली. 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत उमेदवारांना नामनिर्देशन पत्र वेबसाईटवरती भरता येणार आहे. ते 17 ते 25 या कालावधीत उमेदवार हे आपले अर्ज परत घेणार आहे आणि 26 तारखेला चिन्ह वाटप होणार आहे. 2 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार असून 3 तारखेला रिझल्ट हा घोषित होणार आहे. त्यामुळे buldhana नगरपालिकेत जवळपास 15 प्रभाग आहेत. या 15 प्रभागापैकी 30 उमेदवार हे निवडून येणार आहेत आणि जवळपास 35,000 पुरुषांचे मतदार आहेत तर 33,000 हे स्त्रिया मतदार आहेत. जवळपास एकूण असे 69 हे मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. इतर राजकीय पक्षांनी आणि congress असेल, भाजप असेल, Shivsena असेल या ठिकाणी अशी चुरस बघायला मिळणार आहेत आणि यांची युती होते की नाही होत, महाविकास आघाडीची युती होती की नाही होत हे बघणं अपेक्षित आहे. तर यावेळेस राजकीय विश्लेषक काय म्हणतात ते आपण याद्वारे पाहूया.
buldhana नगर परिषदेतील मागील निवडणुकीचे पक्षीय बलाबल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Shivsena 10, congress 7, राष्ट्रवादी 3, भारिप 2, भाजप 5, एकूण 28. गत निवडणुकीत भाजप Shivsena आणि congress राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये युती होती. मात्र नगराध्यक्षपदी भारिपच्या नजुमुनिस्सा मोहम्मद शहजाद यांनी नगराध्यक्षपदाची खुर्ची पटकावली होती. यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात काट्याची लढत होणार आहे. पक्षश्रेष्ठींकडून अध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात घातली जाते याकडे जनतेचं लक्ष लागलंय.
जिल्हा मुख्यालयाची असणारी buldhana nagar parishad ही राजकारणासाठी खूप महत्त्वाची समजल्या जाते. या ठिकाणी विद्यमान शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी चालू केलेली तयारी अतिशय महत्त्वाची यासाठी आहे की त्यांना buldhana शहरात त्यांनी जो विकास केला तो विकास टिकवून ठेवण्यासाठी त्यांना कुठल्याही परिस्थितीत एनी how Buldhana nagar parishad ही ताब्यात घ्यायची आहे. परंतु हे नगराध्यक्षपद महिला सर्वसाधारण निघाल्यामुळं मृत्युंजय गायकवाड यांची जी दावेदारी होती ती संपुष्टात आलेली आहे. त्यामुळे संजय गायकवाड हे कोणता कॅन्डिडेट देतात हे पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. परंतु त्यांनी भाजपा पुढे जरी मैत्रीचा हात केला असला तरी भाजपा जिल्हाध्यक्ष vijayaraj shinde आणि संजय गायकवाड यांच्यातली असलेली राजकीय कट्टर दुश्मनी ही mahayuti कितपत होऊ देते हे सुद्धा पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं buldhana शहर हे होम टाऊन आहे, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत congressचा नगराध्यक्ष निवडून आणण्याची जबाबदारी त्यांची आहे. मागच्या वेळेस वंचितचा जो पॅटर्न होता मोहम्मद सज्जादच्या रूपानं, या वेळेस तो पॅटर्न ते करू शकतात का? यावेळेसही मतांचं विभाजन राहील. जर भाजपा आणि Shivsena यांच्यात युती झाली तर महायुतीचा उमेदवार हा प्लसमध्ये राहू शकतो, परंतु यांच्यात काही वितुष्ट निर्माण झालं तर विचित्र परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि अशा परिस्थितीत कोण नगराध्यक्ष निवडून येईल हे सांगणे आज तरी कठीण आहे. तरी प्रभागाचा जर विचार केला तर संजय गायकवाड यांनी प्रभागात केलेली तयारी ही इतर सर्व पक्षांपेक्षा अतिशय तळागाळात जाऊन जे केलेली आहे, त्यामुळं म्हणजे नगरसेवकांच्या दृष्टीनं ते प्लस राहतील असं सध्या तरी एक चित्र आहे. भविष्यात राजकीय चित्र किती पालटते यावर बरंचसं अवलंबून राहील.
तर नक्कीच आपण पाहिलात की राजकीय विश्लेषकांच्या मते buldhana नगरपालिकेसाठी buldhana Shivsena आमदार संजय गायकवाड यांनी आपले चिरंजीव मृत्युंजय गायकवाड यांना समोर केले होते आणि विविध भागात त्यांनी कामं देखील केले. मात्र buldhana नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची जागा ही महिला आरक्षित झाल्यामुळे त्यांनी नगराध्यक्ष पद हे कोणाला देतात, कोणत्या महिलेला ते पुढे करणार हे पाहणं महत्त्वाचे असणार आहे. तर आमदार संजय गायकवाड आणि जिल्हाध्यक्ष भाजपाचे vijayaraj shinde यांच्यामध्ये राजकीय वितुष्ट असल्यामुळे ती युती होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसेच buldhana हे होमटाऊन हर्षवर्धन सपकाळ हे congressचे प्रदेश अध्यक्ष आहे, हे देखील congress नगराध्यक्ष पदासाठी पुढे येणार आहेत आणि ते कोणाला पुढे करतात ते देखील पाहणे महत्त्वाचे असणार आहे. नितीन कानडजे, lok shevay मराठीसाठी, buldhana.